आजची आपली रेसिपी आहे मेथी मटर मलाई. त्याच्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मेथी, मटर, मलाई, गरम मसाला,
हं, हं, हं,
तेजपान, दालचिनी, तूप, तिखट, हळद, कसुरी मेथी, जिरे, धणे जिरे पावडर, आलं लसूण मिरची हिरवी, टोमॅटो आणि कांदा.
हं, हं. ओके, सो आजचे आपले हे इन्ग्रेडियंट्स आहेत. सो चला तर पहिल्या स्टेपकडे वळूया.
आता आपण कढईमध्ये 3 टेबलस्पून तूप घालू.
जिरे.
तूप गरम झालं की त्याच्यात जिरे घालू. जिरे तडतडले की तेजपान घालू आणि एक दालचिनीचा तुकडा घालू.
ओके.
थोडंसं परतवून घेऊ. परतलं की आपण त्याच्यात चिरलेला बारीक चॉप केलेला कांदा घालू.
ओके. कांदा.
हे 2 कांदे आहेत मोठे, ते बारीक चिरून घेतलेले. कांदा आपल्याला चांगला छान ब्राऊन करायचा आहे.
ओके.
हा सीझन मेथीचा असल्यामुळे या सीझनमध्ये सगळ्यांना मेथीचे पदार्थ आवडतात तसे, पण त्यातल्या त्यात मेथी मटर मलाई सगळ्यांच्याच आवडीचा आहे, अगदी लहानांपासून तर मोठे सगळेच.
टेस्टी मेथी मटर मलाई.
लो फ्लेमवरच हे छान परतायचं आहे.
ओके, लो फ्लेमवर. सुरुवातीपासूनच लो फ्लेमवर.
हो, लो फ्लेमवर हे छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचं. आता आपला कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालू.
येस.
आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालू आणि छान परतवून घेऊ.
आलं लसूण ची पेस्ट मिक्सरमधून काढलेली.
हां, आलं लसूण आणि एक हिरवी मिरची मिक्सरमधून छान पेस्ट केली त्याची आणि ती याच्यात ॲड केली. कांदा, आलं लसूण आणि मिरची छान परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेऊ.
हं,
सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये हळद घालू, अर्धा चमचा हळद,
हं.
1 टेबलस्पून तिखट, 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून धणे जिरे पावडर,
ओके, तर आपण हे आता सगळं मिक्स करून घेतो.
हां, आणि याच्यात आपण हिंग घालू याच्यामध्ये आणि छान परतून घेऊ याला.
ओके,
हे मसाले छान परतून घेऊ. समजा हे मिश्रण कोरडं वाटलं आपल्याला तर आपण याच्यात थोडंसं गरम पाणी घालू शकतो. तर आपण आता इथे मला असं वाटतंय की गरम पाणी घालावं असं, तर थोडंसं मी गरम पाणी घालते आहे याच्यात.
हे आपण आता गरम पाणी थोडंसं ॲड करतोय, है ना?
मसाले थोडे कोरडे वाटले म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून त्याला चांगलं शिजवून घेऊ. अजून थोडंसं लागेल. आता आपले हे मसाले छान परतवून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालू
ओके.
आणि हे छान एक मस्त एकत्र छान करून याला आपण 7 ते 8 मिनिट चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊ.
ओके.
आता आपल्या मिश्रणाला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यात मटारचे दाणे ॲड करू
Wow, green green vegetable.
आणि पुन्हा परतवून घेऊ. पुन्हा आपल्याला याला 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. याच्यात थोडंसं आपण गरम पाणी घालू आता, म्हणजे ते दाणे मटारचे छान शिजतील.
Okay. ओके.
आणि पुन्हा 7 ते 8 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊ. आता आपले हे मटर शिजलेले आहेत, तर आपण आता याच्यात मेथी घालू.
ओके, तर आपण ही मेथी छान धुवून घेतली आहे आणि
मेथी छान स्वच्छ धुवून चिरून ही 4 कप मेथी आहे आणि ती आता आपण याच्यात ॲड करतोय. आता आपण याच्यामध्ये क्रीम घालून घेऊ.
cream.
पाऊण कप क्रीम घेतलेला आहे आपण,
Okay, pound cup cream, <clears throat> fresh cream.
Fresh cream घेतलेला आहे. हे बाहेरचं वापरते मी, पण तुम्ही घरच्या दुधाची साय किंवा क्रीम जे असतं ते पण वापरू शकता.
ओके.
याला आपण एक 5 मिनटं ठेवू, काढून घेऊ. याच्यात थोडंसं क्रीम राहिलेलं आहे कपामध्ये, ते पण आपण याच्यात घालून घेऊ.
Okay, so उरलेलं क्रीम आपण परत टाकतोय.
हां, म्हणजे एकूण या पाऊण ते 1 कप क्रीम आपण याच्यासाठी वापरलेला आहे. क्रीम घातल्यावर जास्ती वेळ शिजवायचं नाही आहे, एक 5 मिनिट ठेवून लगेच त्याला सर्विंग डिशमध्ये काढून घेऊ. आता आपली मेथी मटर मलाई तयार आहे.
आपली अशी गरमागरम Methi Matar Malai रेडी आहे. खूप डिलिशियस दिसते ती, एकदम टेस्टी. आणि मी आता हे खाणार आहे. सो तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा आणि नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.